संतोष देशमुख हत्या प्रकरणी मालेगावात शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक वाल्मिक कराड यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त केलाय फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्याची कार्यकर्त्यांची मागणी बीड जिल्ह्यात घडलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्यांना फाशी द्यावी अशी मागणी मालेगावात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील व्हायरल झालेल्या फोटोमधून किती अमानुषता दिसून आली या गुन्ह्यात वाल्मिक कराड आणि जे आरोपी सामील आहेत त्या सर्वांना शिक्षाही झालीच पाहिजे असं म्हणत आक्रमक झालेल्या शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मालेगावात वाल्मिक कराड यांचा पुतळा जाळला व घोषणाबाजी करत घटनेचा निषेध नोंदविला वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव मत्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी मागच्या काळात निर्गुणपणे हत्या झाली आणि त्या हत्येचा निषेध संबंध महाराष्ट्राने केलेलाच होता परंतु गेल्या दोन दिवसापासून त्या हत्येच्या ज्याप्रमाणे फोटो व्हायरल झाले त्या फोटोंमधलं व्हायरल झालेल्या फोटोमधून जी अमानुषता दिसून आली आणि त्याचे प्रसाद या महाराष्ट्रात उमटू लागले विधानसभेवर जे अधिवेशन चालू आहे त्या विधानसभेत त्याचे प्रसाद उमटले आणि त्या प्रसादाच्या पार्श्वभूमीवर आज मालेगाव शिवसेना शाखेच्या वतीने मालेगाव शहर व तालुक्याच्या सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज जो वाल्मिक कराड या कटा कारस्थानामध्ये सहभागी आहे या नराधमाला फाशी त्वरित झाली पाहिजे या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये याचा खटला चालवला गेला पाहिजे आणि अशी घटना इथून पुढे या महाराष्ट्रात घडणार नाही अशा प्रकारची शिक्षा संबंध जेवढे आरोपी या संतोष अण्णा देशमुखच्या प्रकरणामध्ये आहे दोषी असतील सर्वांना फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्वरित फाशी दिली पाहिजे जेणेकरून इथून पुढे कुणी कुणावर असा अमानुष अत्याचार होणार नाही या अत्याचाराचा निषेध करत असताना सर्व शिवसैनिकांनी प्रतिकार प्रतिकृती पुतळा बनवून या नराधमाला आज या ठिकाणी आम्ही फाशी देऊन याचं दहन करण्यात या ठिकाणी येत आहे याचा निषेध असो निषेध असो वाल्मिक करायला फाशी झालीच पाहिजे अशा उद्देशाने सर्व शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत या घटनेच्या निषेधामुळे संबंध महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे त्या पार्श्वभूमीवर साहेबांचा वाढदिवस न करण्याचा निर्णय सर्व शिवसैनिकांनी घेतलाय ज्यांचे बॅनर यापूर्वी लागल्या गेलेले आहेत त्यांचे बॅनर लागले गेलेले आहेत गे ते ठीक आहे परंतु यापुढे आज कुणीही बॅनर लावू नये अशी देखील आपल्या माध्यमातून मी सर्व शिवसैनिकांना आणि साहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती करतो आज शिवसेनेच्या वतीने या नराधम कराडग्यांना फाशी द्यावी ही मागणी आम्ही करतो आहोत पुतळा दहन करतो आहोत परंतु पूर्ण महाराष्ट्राच्या तीव्र भावना पाहून सन्माननीय नामदार दादासाहेब भुसे यांचा उद्या वाढदिवस आहे आम्ही सर्व पदाधिकारी सर्व शिवसैनिकांनी निर्णय घेतलेला आहे की संबंध महाराष्ट्र ते फोटो आणि व्हिडिओ पाहून दुःखात आहे आणि म्हणूनच आम्ही त्या सुद्धा त्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी आहोत या नराधमांना फाशी द्यावी या मागणीच्या सोबत आहोत आणि म्हणूनच आम्ही नामदार दादासाहेब भुसेंचा वाढदिवस रद्द केलेला आहे कोणत्याही प्रकारचा लवाजामा न करता वाढदिवस आम्ही कोणत्याही पद्धतीने साजरा करणार नाही आहेत या आपल्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांनी सर्व नामदार भुसे साहेबांच्या प्रेमींनी याची नोंद घ्यावी एवढंच विनंती मी या ठिकाणी करतो